नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले. Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त व तुषार जितेंद्र बाणदार यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य तपासणी तसेच औषध उपचार शिबिर घेण्यात आले. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील श्री विठ्ठल बिरदेव मंदिर, पट्टण कोडोली येथे दिनांक 7/12/2025 रोजी यूथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष तुषार जितेंद्र बाणदार यांच्या वाढदिवसानिमित्ताने व जागतिक दिव्यांग दिनांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य नेत्र रक्त नेत्र तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये 100हून अधिक अपंगांनी सहभाग घेतला होता. 300हून अधिक तपासण्या करण्यात आल्या, तसेच तब्बल 500हून अधिक लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला. ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग बांधव, निराधार व गरजू लोकांनी यात सहभाग घेतला होता. यावेळी रक्तदानालाही चांगला प्रतिसाद मिळाला. जनसेवा यूथ फाउंडेशनमार्फत अपंगांचा सन्मान करण्यात आला. अलायन्स हॉस्पिटल, सद्गुरू then social foundation संचलित पारंपरिक औषध सेवापीठ, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना, दिव्यांग प्रहार बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्था, जनसेवा यूथ फाउंडेशन व सामाजिक कार्यकर्ते यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तसेच सागर वडगावे, रितेश जाधव, प्रणव जाधव, ऋषभ हराळे निकम, सौरभ निकम, सुनील पाटील, अनिल नगरे, इरफान बागवान, दादासो सुतार, सुधीर मासुर्ले, संजय चव्हाण यांचे योगदान तसेच मोलाचे सहकार्य लाभले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.